की जो नकाशाच्या स्वरूपामध्ये जे चतुर्सीमा काढून दिलेल्या होत्या त्यानुसार ती मतदार यादी ही मतदार प्रभाग प्रसिद्धी झालेली होती. त्यानंतर तीस तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत बारामती नगर परिषदेने मतदार याद्या तयार करण्याचं काम हाती घेतलं व आठ तारखेला प्रभाग वीस एक ते प्रभाग वीसची आरक्षणाची सोडत देखील झालेली आहे आणि आरक्षणाची सोडत झाली त्याच दिवशी प्रभागाच्या ज्या मतदार याद्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आल्या. त्या मतदार याद्या ज्यावेळेस आम्ही जाऊन आणल्या आणि त्याचा थोडासा अभ्यास केला तर त्यावेळेस असं लक्षात आलं की प्रभाग एक ते वीस यामध्ये प्रभाग नंबर तेरा हा जो प्रभाग आहे या प्रभागाचा जो नकाशा तीस तारखेला प्रसिद्ध केलेला आहे तर त्याची टोटल लोकसंख्या म्हणजे नगरपालिकेने जी चतुर्सीमा आखून दिलेली आहे त्या चतुर्सीमेनुसार प्रभागाची लोकसंख्या तुम्ही बघू शकता पाच हजार बावन्न इतकी लोकसंख्या प्रभाग तेराची होती. परंतु काल जो आठ तारखेला प्रभागाचा नक प्रभागाच्या मतदार याद्या प्रसिद्ध केल्या तर त्यावेळेस प्रभागाची मतदार यादीची जी संख्या आहे ही दोन हजार एकशे त्र्याण्णव इतके फक्त मतदार हे प्रभाग तेरा मध्ये घेतलेले आहेत व उर्वरित जे मतदार आहेत दोन हजार आठशे एकोणसाठ हे जे मतदार आहेत ते प्रभाग बारा, प्रभाग चौदा व प्रभाग तेरा या प्रभागामध्ये ज्या की त्यांचा चतुर्सीमेशी काही संबंध नाहीये, त्या ते स्वतः त्या प्रभागातले स्थानिक रहिवासी नाहीयेत, त्यांचा कोणत्याही पद्धतीचा समावेश नसताना जाणीवपूर्वक एक ठरवून केलेला हा प्री प्लॅनिंग आहे. आणि याविषयी आम्ही काल दिनांक दहा रोजी या सर्व विषयाच्या संदर्भामध्ये बारामती नगरपालिकेमध्ये आम्ही त्यानुसार हरकती घेतलेल्या आहेत. ज्या दिवशी प्रभागाचा प्रभाग रचनेचा नकाशा प्रसिद्ध झाला त्यावरही बऱ्याच बऱ्याच जणांनी हरकती घेतल्या, पण नगरपालिकेने म्हणाल अशा पद्धतीने त्यांना प्रसिद्ध प्रतिसाद हा दिलेला नव्हता. त्यामुळे आज आम्हाला ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याची वेळ आलेली आहे. आता प्रभाग तेराचं तुम्ही पाहिलेलं आहे की किती मतदान डिवाइड झालेलं आहे. आता प्रभाग चौदा हा ज्यावेळेस तीस तारखेला प्रभाग चौदाची प्रसिद्धी झाली त्यावेळेस प्रभाग चौदाचं मतदान होतं पाच हजार दोनशे एकोणीस आणि ज्यावेळेस त्या प्रभागाची मतदार यादी प्रसिद्धी झाली त्याची लोकसंख्या आहे पाच हजार पाचशे तीस, म्हणजे तीनशे अकराचा जो आकडा आहे तो तीनशे अकराचा आकडा हा प्रभाग तेरा मधील प्रभाग चौदा मध्ये वाढविण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रभाग बारा प्रसिद्धी नकाशानुसार चार हजार आठशे सदुसष्टचा प्रभाग बारा हा होता, चार हजार आठशे सदुसष्ट, परंतु काल जी प्रसिद्धी झाली आठ तारखेला मतदार याद्यांची ते सात हजार एकशे बारा हा आकडा प्रभाग बाराचा झालेला आहे. म्हणजे प्रभाग बारामध्ये टोटल बावीसशेचे बावीसशे पंचेचाळीस हे मतदार हे प्रभाग तेरामध्ये प्रभाग बाराचे घेत घेण्यात आलेले आहेत. हे जाणीवपूर्वक त्यांनी हे सगळं षडयंत्र केलेलं आहे. आणि त्यानंतर प्रभाग पंधरा प्रभाग पंधरामध्ये एक शंभर ते सव्वाशे मतदान हे प्रभाग तेराचं त्याच्यामध्ये त्यांनी वाढवलेलं आहे. आणि प्रभाग तेरामध्ये जे उर्वरित एकवीसशे त्र्याण्णव जे मतदान ठेवलेलं आहे त्या मतदानामध्ये देखील त्यांनी इतर प्रभागाचे, ज्याचा चतुर्सीमेशी संबंध नाहीये, ज्याचा प्रभाग तेराशी संबंध नाहीये, अशा प्रभागातील लोक हे प्रभाग तेरामध्ये त्यांनी जाणून बुजून त्यांनी ती नावं त्याच्यामध्ये केलेली आहेत. पूर्ण प्रभागांचा जर अभ्यास केला, एक ते वीस प्रभागाचा जर आपण अभ्यास केला तर प्रभाग तेरा, एकमेव प्रभाग तेरा असा आहे की त्या प्रभागामध्ये तीनशे ते चारशे मतदान हे फक्त त्या प्रभागाचं ठेवलेलं आहे. उर्वरित सगळं मतदान हे बाहेरून बाहेरचं आपल्या प्रभाग तेराला टाकले आणि तेराचं बाहेर इतरत्र इतर प्रभागामध्ये केलेलं आहे. सांगायचं मला आश्चर्य वाटतंय की माझ्या स्वतःच्या घरातील सदोतीस मतं ही शेंडगे कुटुंबियांची आहेत. ती शेंडगे कुटुंबीय हे राहणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत मधले आहेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत ही प्रभाग तेरा मध्ये या नकाशानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत आहे, परंतु त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत तिचे वर्गीकरण हे त्यांनी प्रभाग बारा, प्रभाग तेरा, प्रभाग चौदा आणि प्रभाग पंधरा मध्ये केलेलं आहे. माझ्या सख्या भावाचं मतदान देखील माझ्या भागामध्ये नाही. असंच पवार बंगला, पवार बंगल्याच्या पाठीमागची जी बाजू आहे ती काही इतकी मोठी पवार बंगल्याच्या पाठीमागची बाजू नाहीये, तरी देखील त्याचंही डिवायडेशन हे चार भागामध्ये केलेलं आहे. तुम्ही पाहायला गेलं तर या ठिकाणी तुम्हाला या सगळ्या गोष्टीची माहिती मिळेल. हा आहे प्रभाग बारा. प्रभाग बारा मध्ये तावरे बंगला येतोय, म्हणजे येत नाही तरी प्रभाग बारा मध्ये त्यांनी तावरे बंगला केलेला आहे. प्रभाग तेरा मध्ये तावरे बंगला आहे, प्रभाग चौदा मध्ये तावरे बंगला आहे. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, पवार बंगल्याची पिछाडी असेल, हंबीर बोळ असेल, त्यानंतर चंद्रमणी नगर असेल. चंद्रमणी नगरचं जर तुम्हाला सांगायला गेलं तर चंद्रमणी नगरचं टोटल मतदान हे आमचं अकराशे पंचेचाळीस मतदान हे चंद्रमणी नगरचं आहे, परंतु तिथे फक्त चारशे ते पाचशे मतदान हे फक्त चंद्रमणी नगरचं घेतलेलं आहे. बाकीचा सगळा भाग बाकीच्या इतर प्रभागामध्ये मतदारांना वळवण्यात आलेला आहे. म्हणजे माझ्या घरातले माझे नातेवाईक असतील, इव्हन जे आमचे पोलिंग एजंट आहेत त्यांची देखील जाणीवपूर्वक इतर भागामध्ये त्यांची नावं देण्यात आलेली आहे. म्हणजे हे जाणून बुजून केलेलं षडयंत्र आहे. मला वाटतंय की त्यांना बहुतेक पराभवाची भीती असावी, यासाठी त्यांनी केलेले हे षडयंत्र आहे. आणि आणखी निवडणुका आपल्याला लागायच्या आहेत, अजून त्याचा कार्यक्रमही जाहीर झाला नाही, तरी देखील तुम्ही जर अशा गलिच्छ पद्धतीचं जर राजकारण तुम्ही करत असाल तर या राजकारणाला काहीच अर्थ नाही.
आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई असतील, युगेंद्र दादा असतील, रोहित दादा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली आम्ही येणाऱ्या निवडणुका लढवणार आहोत. परंतु आमच्या नेत्याचं नेहमी सांगणं आम्हाला असतं की आपण गलिच्छ पद्धतीचं राजकारण कधी करायचं नाही, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आपण पुढे चालायचं आणि पारदर्शकपणा हा आपल्या पूर्ण नियोजनामध्ये असला पाहिजे. परंतु आत्ताचं जे राजकारण जे चालू आहे, जाणून बुजून नगरपालिका या गोष्टी करत आहे, याचं खरोखर आम्हाला वाईट वाटतं की तुम्ही इतक्या खालच्या पातळीवरती जाऊन एखाद्या महिलेच्या आणि तिथं एस सी महिला आरक्षण पडलेलं आहे, मग एस सी महिला आरक्षण पडलेलं असताना जर तुम्हाला इतकी सगळी यंत्रणा प्रभाग तेरासाठी लावावं लागत असेल तर खरोखर इथंच आमचा विजय आहे. त्यानंतर आता त्यांनी सांगितलेलं आहे तुम्ही आठ तारखेपासून ते तेरा तारखेपासून तुम्ही हरकती घ्यायच्या आहेत. आता आठ तारखेपासून तेरा तारखेपर्यंत आम्ही हरकती घेणार आहे. हरकती घेतल्यानंतर जी तुम्ही आठ ते तेरा तारखेचा जो कार्यकाल दिलेला आहे त्या पद्धतीने नगरपालिकेने तशी जनजागृती प्रत्येक भागामध्ये केलेली नाही. आणखीन बऱ्याच लोकांना, बऱ्याच उमेदवारांना माहित नाहीये की मतदार याद्या ह्या प्रसिद्ध झालेत का. मी माझ्या वैयक्तिक एका कामासाठी गेली असता मी तिथं मागणी केली की मला मतदार यादी द्या. त्यानंतर ती मतदार यादी मला मिळाली आणि त्याचा ज्यावेळेस मी अभ्यास केला आणि त्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या त्यावेळेस मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना ह्या गोष्टीची कल्पना दिली असता प्रत्येक प्रभागामध्ये एक तीनशे ते चारशे मताची अफरातफर ही केलेली पूर्णपणे निदर्शनास येत आहे. आणि आम्ही म्हणतच नाहीये की तुम्ही इतर कोणत्या पद्धतीने तुम्ही प्रभाग रचनेमध्ये बदल करा, जो पण काही प्रभागाची रचना आहे त्या पद्धतीनेच ह्या ज्या चतुर्सीमा आहेत ह्याच्या बाहेरचा आम्ही म्हणत नाही एकही मतदार तुम्ही प्रभाग तेरा मध्ये घ्या, पण जे स्थानिक लोक तिथले रहिवासी आहेत तर त्यांचं त्यांचं देखील तुम्ही नावं इतर ठिकाणी घेतलेले आहेत. याच्यावरती आम्ही नगरपालिकेमध्ये हरकत घेतलेली आहे आणि हीच अपेक्षा करतोय की बारामती नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील व सर्व त्यांची टीम असेल हे आम्हाला एक पॉझिटिव्ह पणे मदत करतील अशी या ठिकाणी आज आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. त्याच्यानंतर शासनाचा एक जी आर आहे माझ्याकडे की प्रभाग हा गोपनीय पद्धतीने झाला पाहिजे, परंतु आत्ताची जी प्रभागामध्ये जी छेडछाड केलेली आहे त्या छेडछाडीनुसार असं निदर्शनास येतंय की हा प्रभाग स्थानिक जे काही पदाधिकारी असतील जे दादांना दादांची स्वतःला प्रतिकृती समजून घेतायत आणि दादांचा एक दादा म्हणजेच ते असे जे काही समजूत त्यांची आहे असे काही ठराविक लोक जे आहेत ते त्यांच्या फेवरमधल्या लोकांना तिथे निवडून आणण्यासाठी चाललेलं हे सगळं षडयंत्र आहे.
आता शासनाचा जो नियम आहे की गोपनीयता ठेवली पाहिजे, पण याच्यामध्ये कोणतीही गोपनीयता ठेवलेली नाहीये. कोणाला माहिती होतं? नगरपालिकेच्या काही कर्मचाऱ्यांना माहित होतं का की माझ्या कुटुंबातील एवढं एवढं मतदान आहे, हे प्रभाग तेरामध्येच पाहिजे? नाही, तर ते तिथले जे स्थानिक कोण उमेदवार, इच्छुक उमेदवार असतील त्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत. ह्यांचे पोलिंग एजंट कोण आहेत, ह्यांच्या घरातले कुटुंबातील सदस्य कोण आहेत, ह्यांचे नातेवाईक कोण आहेत. मग ह्या लोकांना जाणीवपूर्वक प्रभाग तेरा मधून काढून त्यांना प्रभाग चौदा, बारा आणि पंधरा मध्ये त्यांचं विभाजन करायचं आणि इतर जे लोक आहेत ज्यांना आमच्या परिचयाचे पण लोक नाहीत परंतु ते विरोधकांच्या परिचयाचे आहेत त्यांना आमच्या मतदार संघामध्ये टाकायचं आणि त्यांनी आमच्या विरोधात मतदान करायचं. असलं घाणेरडं गलिच्छ राजकारण करतंय करण्याचं काम आता सध्या चाललेलं आहे. त्याच्यानंतर जी प्रभाग रचना आहे, प्रभाग रचनेमध्ये मोठे रस्ते, नद्या, नाले, डोंगर, रस्ते, रेल्वे, रूळ, फ्लायओव्हर ह्या सगळ्याच्या पालन केलं पाहिजे होतं. याच्यावरती बऱ्याच पत्रकारांनी, मतदारांनी, पुन्हा जे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांनी याच्यावरती हरकती घेतल्या, पण म्हणाल असा त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही. त्याच्यानंतरचा जो दुसरा नियम आहे ह्याच्यातला की अनुसूचित जाती जमातीचे जे गट आहेत, म्हणजे जे प्रभाग आहेत ते प्रभाग फोडायचे नाहीत. ओबीसी समाज असतील त्यांच्या जातीचे प्रभाग फोडले नाहीत पाहिजेत, परंतु त्याच्या देखील छेडछाड करण्याचं काम हे नगरपालिकेने केलेलं आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने नगरपालिकेने पूर्ण शासनाच्या जी आरचा आदेशाचा देखील पालन न करता त्यांनी ठराविक एका पक्षाचं, ठराविक एका गटाचं पूर्णपणे त्यांना साजेल, त्यांना ज्या पद्धतीने हवं आहे त्या पद्धतीने मतदार प्रभाग रचना केलेली आहे. त्याचा मी या ठिकाणी जाहीर असा निषेध करते. आणि आणखीन आता हरकत घेतलेली आहे, बघू तेरा तारखेपर्यंत याच्यामध्ये काही बदल करतायत का, आणि बदल हे केले पाहिजे. जर पाच हजारच्या पाच हजारचा जर प्रभाग असेल आणि त्यात जर साडेतीन ते चार हजार मताची जर घोटाळा निघत असेल तर नक्की नगरपालिकेने यामध्ये लक्ष घालणं खूप गरजेचं आहे. आणि जोपर्यंत हा बदल होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. धन्यवाद.
तुम्ही आता हरकत घेतलेली आहे, जर बदल नाही झाला तर तुमच्या पक्षाची आणि तुमची भूमिका काय असणार?
जोपर्यंत हरकत हरकतीवरती योग्य तो निकाल देत नाहीत तोपर्यंत आदरणीय पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्णपणे नगरपालिकेवरती जे पण ते चुकीचं काम करतायत तर त्यांना आम्ही कलेक्टर असतील, जिल्हाधिकारी असतील, इलेक्शन कमिशनर असतील यांच्याकडे आम्ही त्यांच्या तक्रारी करणारच आहोत.
तुम्हाला वाटत नाही का की यामध्ये जे निवडणूक अधिकारी म्हणून मुख्य अधिकारी भुसे काम करतात ते अतिशय चुकीच्या पद्धतीने काम करतात, त्याच्यामुळे तुम्ही आरोप केला नाही त्यांच्यावर?
शंभर टक्के केला.
कारण काल काय झालं, एक ठराविक व्यक्तीच्या ह्याच्यामध्ये पैसे मागणीसाठी दिवाळी बोनस साठी सगळे कर्मचारी गेले. म्हणजे तुम्ही म्हणता त्या आरोपामध्ये तथ्य दिसतंय की ठराविक लोकांसाठी जर नगरपालिकेचे कर्मचारी काम करत असतील, जर ह्यांचा इंटरनल जर बोनसचं काम नगरपालिकेचं काम आहे, मुख्य अधिकाऱ्याचं काम, त्यांना न मागता बोनस अजितदादा गटाच्या पदाधिकाऱ्यांकडे जात असतील तर ती त्यांच्या तुमच्या आरोपाप्रमाणे त्यांच्याकडेच ती मागणी करत असतील आणि त्यांच्यासाठी ती कामं करत असतील. आणि भविष्यात निवडणूक अधिकारी म्हणून भुसे किंवा प्रांत ह्यांच्याकडे तुम्ही ह्यांच्यावर आक्षेप घेणार आहे का?
शंभर टक्के आम्ही आक्षेप घेणार आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय की काही ठराविकच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे पैसे दिले जातात, तर बारामतीमध्ये आपल्या सगळ्या पत्रकारांना तर माहितीच आहे, मलिदा गँग ही तयार केली आहे कुणी हे तुम्हाला वेगळं सांगण्याची काही गरज नाही.
पण तुम्ही उघड उघड बोला ना, मलिदा गँग नक्की कोणी करणार
उघड उघड वेळ आल्यानंतर आम्ही सगळ्या गोष्टी उघड बोलणारच आहोत,
नाही? तुम्ही आरोप चांगले केलेत, पण ते सिद्ध करायचे म्हणले होते हे करायला पाहिजे
सिद्ध करणार ना आम्ही. वेळ आल्यानंतर सगळ्या गोष्टी आम्ही स्पष्ट तुम्हाला सांगू.
मुख्य अधिकाऱ्यावर.
आणि आत्ताचा जो बारामतीतले सगळे मतदार आहेत ते सुज्ञ मतदार आहेत आणि माझा माझ्या मतदारांवरती पूर्णपणे विश्वास आहे. आता येणाऱ्या निवडणुकीत समोरच्या पार्टीकडून असंख्य पैशाचा वापर होणार आहे, त्यानंतर साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टीचा वापर होणार आहे. आता फक्त मतदार याद्याच प्रसिद्ध होत आहेत, तर प्रभाग तेरावरती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा करून लक्ष ठेवलं जात आहे, या ठिकाणीच माझा विजय आहे असं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर ह्या गोष्टी स्पष्ट करते. आणि मतदारांना सगळ्या गोष्टी समजतायत, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदार जे आहेत ते त्यांचं जे काय म्हणणं आहे ते मताच्या स्वरूपामध्ये नक्कीच ते दाखवून देतील.
पण तुमचा पक्ष निवडणुकीमध्ये ऍक्टिव्ह राहणार आहे का बारामतीच्या तर नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये?
शंभर टक्के. का राहणार नाही, का राहणार नाही,
मायगावमध्ये नाही झाला, भवानीनगरमध्ये नाही झाला, म्हणून आता आम्हाला पण जरा वाटतं की खरंच की नाहीतर कसं व्हायचं, दोन्ही पक्ष एकत्र असायचं.
असं काही नाही, असं काही नाहीये. माळेगावची पण निवडणूक माळेगावची ही निवडणूक आम्ही लढवलेली आहे आणि भवा
पण त्या ताकदीने नाही, जसं पवार साहेब जे ताकदीनं लढवतात, कार्यकर्त्यांना समोर घेऊन जातात, पण तशा इलेक्शन दिसल्या नाहीत.
नाही नाही लढवणार आहे आणि पूर्ण ताकदीनेच लढवणार आहे. कोणतीच निवडणूक ही साधी नसते, त्याला पूर्णतः ताकदीने उतरावं लागतं.
हा, पण त्याच्यासाठी काय उपाययोजना तुम्ही पक्षाच्या वतीने करणार आहे का नाही?
आहेत, चालू आहेत आमच्या.
इतर पक्ष सगळे मिळून साहेबांकडे गेले ते असं कळालं. साहेब म्हणले आम्ही काय त्यात इंटरेस्ट नाही आहे, पण तुम्हाला आम्ही सगळे मदत करू, असं झालंय का काय?
असं तर माझ्या काही कानावरती आलेलं नाहीये. हा, इतर पक्षांनी भेट घेतलेली आहे साहेबांची, हे गोष्ट मला माहीत आहे आणि अजून त्याच्यावरती निर्णय कोणत्या पद्धतीचा काही झालेला नाही.
आणि जर आता उद्याच्याला पक्ष जर म्हटले की आरतीताई तुम्ही थांबा, आपल्याला काय त्यात करायचं नाही, मग तुम्ही काय करणार?
शेवट पवार साहेबांचा जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल.
Thank you.
काढू का? जमलं का?
लय भारी बोलतो.
अभ्यास करून आलाय तुम्ही.
Thank you. Okay ना, अभ्यास लय भारी आहे.
तुमच्यासारखे भाऊ खंबीर पाठीशी असल्यावर उलट मी तर सुरुवातीला काय म्हणलं, बरं झालं एकवीसशेचा प्रभाग झाला, मला जास्त मतदारांपर्यंत जायचं नाही.
तीन हजार मतदान झालं, तीन हजार मतदान गाळलं त्यातलं.
हा, तीन हजार आणि ते एकवीस.
अजून एकच यादी तपासली.